दिल्लीच्या आणि देशाच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली असून दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा Arvind Kejriwal यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. दोनच दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाकडून दिल्लीमधील जो कथित मद्य घोटाळा आहे, या मद्य घोटाळा प्रकरणी Arvind Kejriwal यांना जामीन मिळाला होता. Arvind Kejriwal हे 5 महिन्यांनंतर तुरुंगाबाहेर आले होते. त्यानंतर Arvind Kejriwal यांनी आज आम आदमी पक्षाचं जे दिल्लीतील कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि यावेळी संवाद साधत असताना Arvind Kejriwal यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा जी आहे ती घोषणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Arvind Kejriwal यांनी आता आपण जनतेच्या न्यायालयामध्ये आलेलो आहोत, जनतेने आता निर्णय घ्यावा असं म्हटलेलं आहे. याबरोबरच दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या दिल्लीमध्ये ज्या आहेत त्या निवडणुका देखील घेण्यात याव्यात. दिल्लीतल्या न्यायालयात जनतेने जे आहे त्या जनतेच्या न्यायालयामध्ये आपण आलेलो आहोत, जनतेने निर्णय घ्यावा. जोपर्यंत जनता निर्णय घेत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसणार नाही असं म्हणत त्यांनी 2 दिवसांमध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा जो आहे तो देण्याची घोषणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Arvind Kejriwal यांच्या राजीनाम्याच्या या घोषणेमुळे, कारण हरियाणा असेल किंवा या ठिकाणी ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जम्मू काश्मीर असेल, हरियाणा असेल, या ठिकाणी आम आदमी पक्ष आपली ताकद आजमावताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा पार्श्वभूमीवर Arvind Kejriwal यांनी राजीनाम्याची घोषणा केल्यानं दिल्लीच्या राजकारणात त्याबरोबरच देशाच्या राजकारणामध्येही मोठी खळबळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.